हरभरा पिकामध्ये फुले लागत नाहीये, जी काही लागलेली फुले आहे ती पण टिकत नाहीये, घाटे गळती होते, प्लॉट पिवळा पडला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या योगिता आत्ताच एका प्लॉटमधून येते. त्या प्लॉटमध्ये मला अशी समस्या बघायला मिळाली. तुम्हाला देखील तुमचा प्लॉट जर हिरवागार करायचा असेल, फुलांची संख्या वाढवायची असेल, घाट्यांची संख्या वाढवायची असेल, घाट्यांचा आकार वाढवायचा असेल, फुलगळती थांबवायची असेल तर मग आपल्याला घ्यायचं आहे ICLचं 04932 3 ग्रॅमने, UPLचं साफ 2 ग्रॅम, एम्पेरियर ॲग्रो सोल्युशनचं फ्लोरोफॉस 1 mlने, सायन केमिकलचं स्लोगन 0.5 mlने. याने तुमच्या पिकातील फुलगळती थांबणारे, घाट्यांची संख्या वाढणारे, आकार वाढणारे, क्रॉप हे डिसीज रेजिस्टंट होणारे आणि एकसारखं हिरवेगार आणि फुलं लागलेला प्लॉट आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Yamuna Agro आणि Consultancy Services या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.